आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना चिकन करणार आहोत. चिकनचं सुक्कं पण करणार आहोत, म्हणजे चिकन मसाला करणार आहोत, चिकनचं सारण पण करणार आहोत. हे बघा, हे दीड किलो चिकन आहे. आणि आता आणि हा एक हे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, कढीपत्ते, आणि आता फर्स्ट आपण त्याला बॉईल करून घेणार आहोत. पॅनमध्ये कांदा टाकलेले, त्यामध्ये आपण तेल टाकूया. हे आपला कांदा भाजत येतो. कांदा भाजत आला की आपण त्यामध्ये एक कढीपत्त्याची पानं टाकायची. आता कांदा भाजून झाले, आता त्यामध्ये आपण चिकन टाकणार आहोत. हळद लावून ठेवलेलं आपण चिकनला. हो ना, मस्तपैकी आपले हे आता आपण हे मग नुसतं अजून याच्यात पाणी नाही टाकलं, आपण पाणी गरम करायला ठेवलेले आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. मस्त हे आपले चिकन होते, हळद वगैरे सगळी मॅच झालेली आहे. आता थोड्या वेळाने हे इकडे मी पाणी गरम करून ठेवलेले, हे पाणी ह्याच्यामध्ये आता ॲड करणार टाकणार आहे. जरा याला गरम होऊ द्या, थोडा वेळ वाफू द्यायचा आणि मग पाणी सोडायचं. ह्या चिकनच्या ह्याच्यातून आपण चिकन मसाला पण करणार आहोत आणि चिकन कालवण पण करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करूया. आपण हे ठेवले ना, हे ॲड करूया. तर मस्तपैकी आपण हे चिकन शिजवायला ठेवूया. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. हे शिजवून होईपर्यंत ओके, आता आपण चिकनसाठी ना मसाला करून घेत आहोत. बघा, हे खोबरं मी भाजायला टाकलेलं, ओलं खोबरं आहे, हे तव्यातून भाजून काढायचं. आणि इकडे जिरं, हे खसखस आणि तीळ हे पण भाजून घेतलेलं आहे. कांदा भाजून घेतलेला आहे, अद्रक लसूण कट करून ठेवलं आहे, पुदिना आहे आणि कोथिंबीर आहे. हे ह्यांचं आपण आता वाटप करून घेणार आहोत. आता आपण फोडणी देणार आहोत. आपले हे वाटप पण झालेलं आहे. बघितलं, मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं. यामध्ये पुदिना, कोथिंबीर, जिरं, खसखस, तीळ हे सगळं आपण गरम करून ह्याच्यामध्ये वाटप केलेलं आहे. आणि हे खोबऱ्याचं आहे आपल्याकडे, खोबऱ्याचं वेगळं वाटप केलं आहे गरम करून. आणि आता आपण फोडणी देणार आहोत. एक टोमॅटो कापून ठेवलेला आहे, एक कांदा आहे, कारण आपण हे जास्ती वापरणार नाही कांदा, कारण कांदा आपण ऑलरेडी फोडणीला पण दिलेला आहे, मसाल्यामध्ये पण टाकलेलं आहे, त्यामुळे आपण जास्ती वापरणार नाही आहोत. ओके, आता फोडणी देऊया. कांदा आपण भाजून घेत आहोत. माझी आई ज्या पद्धतीने करायची तेच पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. आता कांदा भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्या आहे ना लाल मसाला आहे ना तो पहिला टाकायचा आहे. आपण आपले मसाले नाही टाकणार आहोत त्याचा. ओके, भाजते तर ह्याच्यामध्ये आता आपण टॅमॅटो टाकायचा आणि नंतर आपले गरम मसाले टाकायचे. टॅमॅटो पण किंवा दही, मला जे आंबट, ज्यांना आंबट आवडत असेल तर आंबट ज्या पद्धतीने पाहिजे तसं काय, आमच्याकडे जास्त आंबट आवडत नाही, त्यामुळे जास्ती टाकणार नाही आहे. तुम्हाला आंबट जास्ती हवं असेल तर आंबट टाकायचं. एक टॅमॅटो टाकला आहे आपण याच्यामध्ये. टोमॅटोला भा पूर्ण मॅश होऊ द्यायचं. आणि आता आपला जो आपण वाटप करून ठेवलेला आहे तो मसाला तो त्या ॲडमध्ये ॲड करायचा, म्हणजे ग्रीन मसाला, आणि त्याला पण आपण भाजून घेणार आहोत. हे आपला मसाला मस्तपैकी गरम झालेला आहे बघा, शिजला पण आहे तो मस्तपैकी मसाला, वास पण मस्त सुटला आहे. आता यामध्ये आपला खोबरा मसाला नाही टाकायचा, पहिलं आपलं जे चिकन शिजवलं आहे ना ते प्र फर्स्ट ॲड करायचं ह्याच्यामध्ये. ओके,
पानीपत की लड़ाई पानीपत में हुई थी ना?
यामध्ये आपण चिकन ॲड केलं. आता यामध्ये आपला खोबरा मसाला आपण त्याच्यामध्ये जे वाटप करून ठेवलेलं आहे ते ॲड करायचं.
मैं तुम्हारा हिस्ट्री लेती हूँ, अपनी ज्योग्राफी का भी एक्सप्लेन करती हूँ, तो आपको अंडरस्टैंड होगा।
किती सुंदर झालेलं आपलं. मध्ये खोबरा मसाला पण ॲड केला आणि जे चिकनचं पाणी होतं ते पण थोडं यात ॲड केलं. आणि आता एक उकळी येऊ द्यायचं. आपलं हे सुक्कं म्हणजे चिकन मसाला रेडी झाला. ओके, आता आपल्याला हे इकडे कडू द्यायचं, तोपर्यंत आपण कालवणाला म्हणजे सा भातावर घ्यायला आपण सालन तयार करतो ना, जसं कालवण म्हणतात त्याला किंवा रस्सा म्हणतात, तो आता आपण करूया. तो कसा चपातीबरोबर चुरून खाता येतो असा, त्याला कडू दे. इकडे फोडणीची पण प्रोसेस सेम तशीच आहे. कालवणाला पण रस्सा करतो आपण त्याला. इकडे आपलं हे होतं आहे मस्तपैकी चिकन, आणि इकडे आपण कालवण करतो आहे. त्याचंच अर्धं याचं केलं आणि अर्धं थोडं पाणी ठेवलं आहे, त्याचं आपण रस्सा करतो आहे भातावर घ्यायला.
ये क्या
इकडे आपण ह्याच्यामध्ये हे पाणी होतं होतं चिकनचं. किती मस्त आपलं झालेलं आहे चिकन मसाला. आणि इकडे चिकनचं कालवण होते म्हणजे रस्सा होतो आहे. आता आहे चिकन रस्सा आणि चिकन मसाला. हे बघा मस्त आपला रस्सा झालेला आहे. दोन्ही पण छानपैकी झालं आहे. आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे पण केलं, सुकं पण केलं आणि रस्सा पण केला. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. मस्तपैकी आपलं झणझणीत चिकनचं का सालन म्हणजे कालवण झालेलं आहे, रस्सा आणि हे सुकं केलेलं आहे मस्तपैकी मसाला घालून मस्तपैकी. हे चपातीबरोबर ह्याच्यावर खाऊ शकतो आणि हे भाताबरोबर खाऊ शकतो. अतिशय सुंदर केलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत.